भीमथडी जत्रेमध्ये घेऊन आलेलो आहे खानदेशी मांड्यांची जत्रा. खानदेशी मांडे आम्ही इथं बनवतो. ही पूर्ण माझी टीम आहे. जळगाव खानदेश, राहणार चाळीसगाव. माझं नाव भारती पवार. हा आमचा स्वतःचा गट असून आम्ही महिलांना सगळे एकत्र मिळून आणि व्यवसाय करतो, काम करतो. प्रत्येकीला काम मिळतं हाताला आणि हा उद्योग आमचा चालू असतो. नेहमी फिरस्तीवरती असतो आम्ही. प्रत्येक ठिकाणी एक्झिबिशन असो किंवा काही असो, लग्न ऑर्डर असो, कुठलीही असो, आम्ही ती पूर्ण करतो. तर भीमथडीमध्ये जे खानदेशी मांड्यांचं वैशिष्ट्य आहे की तिची बनवण्याची पद्धत वगैरे, ते कसं बनवता, काय बनवता, कुठल्या याच्यानी बनलं जातं.
काय करू, ती चेटी नाही राहणार ना.
तर आता ह्या मावशी बनवता आहेत. ते गव्हाचं, याला खपली गहू म्हणतात. इकडचे लोक खपली गहू म्हणतात. आमच्याकडचे खानदेशातले त्याला लोकवन, कल्याण सोनं असे दोन प्रकारचे गहू असतात की ते दळले जातात आणि शिवाय त्याला दळल्यानंतर असं भरळसारखं दळलं जातं. नंतर वस्त्रगाळ केलं जातं. वस्त्रगाळ केल्यानंतर त्याला भिजवलं जातं, त्याच्यात मीठ वगैरे सगळं टाकून आणि कणिक एकदम अशी पातळसर केली जाते. त्यानंतर चना डाळ असते, चना डाळला शिजवलं जातं.
कागद कागद कुगद काय
त्यानंतर तिला उपसून सगळं काढलं, तिचा कट काढला जातो. कट काढल्यानंतर ती डाळ येतं, गूळ, साखर वगैरे मिक्स आणि त्याच्यामध्ये वेलदोड्याची पूड असते, काही जायफळ वगैरे असं टाकून, मसाला टाकून हे मिश्रण तयार केलं जातं.
काय होतोय
जेव्हा गोळे बनवले जातात पिठाचे, गोळे बनवल्यानंतर दोन पाऱ्या असतात.
ते शिजायचं
एक पारी लाटली का दुसऱ्या पारीवरती सारण भरलं जातं.
लाकूड.
ते सारण भरल्यानंतर त्याच्यामध्ये ती लाटली जाते, थोडीशी लाटावी लागते. नंतर ती हातावर घेऊन आणि तिला खापरावरती बनवली जाते.
बाकी एवढा लोकांचा क्रेज कसा काय पुणेकरांचा?
पुणेकरांना सगळे खवय्येच आहेत, त्यांना काही म्हणण्यात काही हेच नाहीये, मागे नाहीच आहेत.
आगपेटी विगपेटी काय झालं
मांड्याला
पुण्याच्या लोक खूप
ना सुमनताई?
मांड्यासाठी लाईन लावली.
मांड्यांसाठी एवढी लाईन लावलेली आहे.
व सुमनताई, सुमनताई, बापरे, ध्यान सुद्धा देत
हे सगळे आमचे खवय्ये आहेत, यांच्यामुळे आज आमची भीमथडी आहे आणि त्यांच्यामुळेच आम्ही इथे आहेत.
आता खापरावरची पुरणपोळी मांडे यात फरक काय असतो?
का माय लागतं आई. आगपेटी आहे गाडे, आगपेटी,
खापरावरची पुरणपोळी म्हणजे इथले लोक तसे म्हणतात, म्हणजे मांडे म्हणूनच इथे ओळखले जातात.
आगपेटी
आमच्याकडे खापराची पुरणपोळी म्हटली जाते, त्याला नाव मांडे दिलेलं आहे, पुरणाचे मांडे.
आणायला नाही का
पण काहींना नाही कळलं तर खानदेशी मांडे म्हटले जातात, खापरावरची पुरणपोळी म्हटली जाते.
आणि जर आपल्याला ऑर्डर हवी असेल तर तुम्ही देऊ शकता का?
हा हो, देऊ शकतो आम्ही. ऑर्डरप्रमाणे ऑर्डर पण घेतो. कुठे असेल तिथं बनवून पण देऊ शकतो किंवा बनवायलाही जाऊ शकतो. लग्न असो, काही समारंभ असेल तर आम्ही तिथे ऑर्डर घेतो आणि त्यांची ऑर्डर पण पूर्ण करतो.
तुम्हाला कॉन्टॅक्ट कसं करायचं?
कॉन्टॅक्ट माझा नंबर मी देते, 8805882052.
आई? लिहू का अशात लिहू?
भारती पवार म्हणून आहे, खानदेशी
नाही मग
हे मांडे आपल्याला
मांडे.
हातरायला लागेल.
पुण्यामध्ये भीमथडीमध्ये मिळतील, पण बाकीच्या
दादा, थोडा साईड साईड.
भीमथडी अतिरिक्त पण मिळतील
टाइममध्ये महाराष्ट्रभर जर खायचे असेल लोकांना कसं मिळणार?
तरी आम्ही सर्व्हिस देऊ. जसं मागितलं तसं आम्ही सर्व्हिस द्यायला, कुठं प्रसंग असला, काही असला, त्यांनी आम्हाला बोलवलं तरी आम्ही जाऊ शकतो.
ओके. आणि मला सांगा, मांडा एक खायचा असेल तर डिशमध्ये काय काय येतं आपल्या?
माझं
जरा डिशमध्ये मग मांडा जर खायचा तर पूर्ण डिश पण येते. त्याच्याबरोबर खीर असते, मांडा असतो, कटाची आमटी असते, भात असतो, कुरडई पापड असते गावाकडची, भजे असतात. बस असं पूर्ण थाळी केली की मेजवानी पूर्ण होते. आणि खास करून आंब्याच्या रसच्या दिवशी आमरस असतो की त्याची आणि त्याची तोड कधी लागत नाही.
आता एवढे आपले मांडे मोठे दिसत आहेत, पूर्ण खापरावर पूर्ण.
कोठं ताई?
एक माणूस किती मांडा खातो?
जर खानदेशातला असेल तर दोन मांडे अवश्य खाईल तोही. हो, आमरसाबरोबर दोन मांडे तरी निवांत खाईल. खाल्ल्यानंतर इतका सुस्तावून झोपेल की तो परत संध्याकाळी सुटेल.
आता सणावाराला इथे तिथे मांडेच बनतात की छोटी पुरणपोळी पण बनते?
सणावाराला जास्त करून वैशिष्ट्य हिचंच आहे की खानदेशी मांडेच बनतात.
नाही बिन मला नाही आवडत ते. मन टाकते बिना ताई लाटणा काढायला का?
ज्यांना चुकून येत नाही किंवा लहान बनवायचे असेल किंवा खाणार कोणी असेल तरच ते तव्यावरची पोळी बनवतात.
ते नाही, ते नाही,
पण मोस्टली हेच मोठेच बनतात.
नाही ना मला जमत
मोठेच मोस्टली.
मंडळी, पुणेकरांना तुफान क्रेज आहे, गर्दी बघा किती केली आणि इकडे पण वाट पाहत आहेत मंडळी.
नाही म्हणून आलं शेला.
हे मांडे,
सर्व वेटिंग मध्ये.
एक बी नाही ना ताई, चालना जातील नाही तर मन नवल वाटणार गर्दी.
खानदेशचे मांडे पुण्यामध्ये मिळत आहेत. ताईंनी नंबर सांगितलेला आहे, कॉन्टॅक्ट करा एकदा.
नाही ना आय का लाकडेच
कॉन्टॅक्ट करा आणि इथे भीमथडीमध्ये स्टॉल नंबर 6 वरती अवश्य भेट द्या.
स्टॉल नंबर 6 वरती.
हो, लंबोदर महिला बचत गट, स्टॉल नंबर 6, भारती पवारला येऊन मिळा, भेटा,
लाकडाची गोणी मा भीमाताई ते आकूड पडत ते लागता येते काय ना मन मन आणेल
आणि अवश्य इथे मांडे खाऊन जा.
खाऊन जा.
बी करून
धन्यवाद.
मांड्यांचा आस्वाद घ्यायला अवश्य या.
अवश्य यायचं. व्हिडिओ शेअर करा, सपोर्ट करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिक.
लाईक करा, शेअर करा.
तरी आता किती कुठून ऑर्डर आहे मला
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.
<laughs> लाईक करा, शेअर करा.
माहिती नाही. आता त्या.